खानापूर-असोगा रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य, प्रवासातून नाराजी. मुसळधार पावसामुळे खानापूर तालुक्यात थैमान घातल्याने खानापूर शहरासह तालुक्यातील अनेक खेड्यांचे रस्ते खड्डेमय झाले. त्यामुळे खड्ड्यातून वाहन चालवणं म्हणजे तारेवरची कसरत करावी लागते. खानापूर-असोगा रस्त्यावर खड्डेच खड्डे. खानापूर शहरापासून काही अंतरावर असलेल्या असोगा गावापर्यंतच्या रस्त्याची खड्ड्यानं दयनीय अवस्था झाली आहे. जागोजागी खड्डे पसरलेत. त्यामुळे असोगा परिसरातील असोरगाव, मंतुरगाव, बनसापूर, भोसगाळी आदी गावचे नागरिक याच रस्त्यावरून ये जा करतात. वाहनधारकांनाही याच रस्त्यावरून ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागते. रस्त्याच्या दुरुस्ती संबंधित खात्यांच्या अधिकाऱ्यांना व लोकप्रतिनिधींना वारंवार अर्ज विनंत्या करून कोणतीच दखल घेतली नाही. त्यामुळे आज या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. तेव्हा संबंधित खात्याच्या अधिकारी वर्गाने या रस्त्याची पाहणी करून रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.